नमस्कार, नौकरी जहिरात कट्टा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. नगर परिषद पालघर या ठिकाणी स्थापत्य अभियंता या पदासाठी काही भरती निघालेल्या आहेत. ही जी भरती असणार आहे ती थेट मुला मुलाखतीद्वारे भरण्यात येणार आहे. तर ॲप्लिकेशन लास्ट डेट ही तीस सहा दोन हजार पंचवीस ही आहे. या संदर्भात आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनेलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच आज रविवारी आपण एक नवीन उपक्रम केलेला आहे. आज रविवारी संध्याकाळी आठ वाजता आपला पूर्ण आठवड्याभराचे नोकरी जाहिराती ह्या आपण लाईव्हमध्ये दाखवणार आहोत. चला तर पाहूया कोणत्या पदांसाठी भरती निघालेल्या आहेत. श शहरस्तरीय तांत्रिक क्षेत्रातील तज्ज्ञ म्हणजे सिव्हिल इंजिनियर या पदासाठी भरती ही निघालेली आहे. त्याची सॅलरी जी असणार आहे ती पस्तीस हजार ही आहे. तसेच त्याचे क्वालिफिकेशन जे आहे M E, M Tech, B E, B Tech, first class degree holder from recognised university, म्हणजेच B E, M E, M Tech, B Tech हे कॅन्डिडेट ह्या पोस्टसाठी गरजेचं आहे. तसेच त्याचे अनुभव जे असणार आहेत ते पायाभूत सुविधांच्या कामांचे आराखडे व पर्यवेक्षण करणे, कामा कामाचा किमान तीन वर्षाचा अनुभव असावा. तसेच मानके व कार्यपद्धती निश्चित करणे, अनुपालन, देखरेख, खात्रीशीर गुणवत्ता इत्यादीचे नगर परिषदेला सहाय्य करण्याची क्षमता, नगर परिषद अभियंता म्हणून काम केले असल्यास प्राधान्य दिले जाईल. तसेच मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक ही आहे. नोकरीचे ठिकाण हे पालघर येथे आहे. तसेच अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही तीस सहा दोन हजार पंचवीस ही आहे. तसेच अर्ज करण्याचा पत्ता हा पालघर नगर परिषद पालघर एक चाळीस चौदा झिरो चार हा आहे. तसेच सदर कामाची एस एस सीपासून पदवी, पदव्युत्तर शैक्षणिक अर्हता व अनुभवावर आधारित गुणांकन ठेवले असून त्यानुसार चाळणी पद्धतीने यादी प्रसिद्ध करून न यादीतील तीन पात्र उमेदवारांना मुलाखत करिता बोलवण्यात येईल. मुलाखतीनंतर एका पात्र उमेदवाराची नियुक्ती करण्यात येईल. तसेच सदर पदाचा कालावधी प्रथम नियुक्तीपासून अकरा महिन्यांचा ठेवण्यात येईल व काम समाधानकारक असल्यास करार वाढवण्यात येईल. सदर प्रक्रियेत बदल करण्याच्या अथवा रद्द करण्याचे अधिकार नगर परिषदेने राखून ठेवले आहेत. तर हे जे जे ऑफिशियल वेबसाईटची लिंक ही आपण आपल्या चॅनेलवर चॅनेलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. Thank you.